नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Kale स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक आपण नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत आणि विषयाचं नाव आहे मित्रांनो, लोड बेरिंग चिरे बांधकामावरती पहिला स्लॅब तर आपण टाकतोयच, पण दुसऱ्या मजल्यावरती म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरती आपण स्लॅब टाकू शकतो का, त्याबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण लोड बेरिंग स्लॅबचं घर बांधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहे. मित्रांनो, बरेच जण आपल्याला फोन करून विचारतात की आम्ही लोड बेरिंग स्लॅबचं घर बांधलेलं आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती आम्ही 2 रूम काढणार आहोत, टॉयलेट काढणार आहोत, तर त्याच्यावरती छप्पर घेऊया की RCC slab घेऊया, तर असे अनेक प्रश्न आपल्याला विचारत असतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक बिल्डिंग दाखवतोय. ही बिल्डिंग जी आहे ही लोड बेरिंग थप्पी बांधकाम चिऱ्यामध्ये आहे आणि त्याच्यावरती ग्राउंड फ्लोअरचा स्लॅब झालेला आहे आणि फर्स्ट फ्लोअरला लिंटल लेवलपर्यंत बांधकाम झालेलं आहे आणि या लिंटल लेवलच्या वरती आपण 2 ते 3 थर लावून त्याच्यावरती आपण प्लेन स्लॅब टाकणार आहोत. तर मित्रांनो, थप्पी बांधकाम ग्राउंड लेवलला तसंच वरतीसुद्धा थप्पी बांधकाम आणि भिंतीवरती भिंत बांधकाम असेल किंवा जरी वेगळं प्लॅनिंग असेल, मात्र पहिला स्लॅब घेत असताना त्या पद्धतीनं हिडन बीम घेतले असतील आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्ही वॉल टाकले असेल तरीसुद्धा आपल्याला दुसरा स्लॅब जो आहे लोड बेरिंगवरती तो घेऊ शकतो, बिनधास्तपणे तुम्ही काम करू शकता. मात्र त्याचं प्रॉपर प्लॅनिंग प्रथम करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण कुडी बांधकाम करतो आणि कुडी बांधकामवरती पहिला स्लॅब टाकतो आणि मग दुसरा स्लॅबला आपण म्हणू शकत नाही की आपण त्या ठिकाणी स्लॅब टाकू का नको. तर बिनधास्तपणे तुम्ही काय करू शकता, दुसरा स्लॅब टाकू शकता आणि त्या ठिकाणी जिन्याची अरेंजमेंट असेल, फॅब्रिकेटेड जिना असेल, लाकडी जिना असेल, हे सर्व प्लॅनिंग करून मग तुम्ही बिनधास्तपणे तर ग्राउंड फ्लोअर तसंच फर्स्ट फ्लोअरला सुद्धा थप्पी बांधकाम चिऱ्याचं असणं आवश्यक आहे.
आणि तर तुम्ही स्लॅब टाकू शकता. आणखीन काही तुम्हाला बांधकामाबद्दलचे काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा. आणि तुम्हाला 2D planning, 3D elevation, RCC design, लायनरचं drawing करून हवं असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही ही सेवा ऑनलाईन अगदी रिझनेबल रेटमध्ये देतो आहे. बरेच प्रेक्षक विचारत असतात की आमच्याकडे तुम्ही येऊन काम करा किंवा कॉन्ट्रॅक्ट घ्या. तर मित्रांनो, जर आम्ही आहोत कोकणामध्ये आणि जर तुमचं काम आमच्यापासून 200-300 किलोमीटरवरती लांब असेल तर छोट्या कामासाठी येणं आम्हाला शक्य नाही. मात्र आम्ही तुम्हाला प्लॅनिंग करून टेक्निकली गायडन्स करू शकतो. बाकीचे जी काही माहिती आहे ते आम्ही देऊ शकतो. पण काम जर मोठं असेल, साधारणतः 5000 स्क्वेअर फीट, 4000 स्क्वेअर फीट, तर आम्ही आमची टीम टाकू शकतो. आम्हाला कंट्रोल करायलासुद्धा बरं पडतं. तर मित्रांनो, तुम्हाला प्लॅनिंगबद्दल माहिती दिलेलीच आहे आणि या व्हिडिओमधले आणखीन काही तुम्हाला शंका असतील, अशा पद्धतीने घर बांधणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.